हो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ताई. कुठून बोलताय?
हां, पुण्यावरून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय का ताई?
हां, नाही नाही.
बरं, बरं. <chuckles>
हां, काय झालं, परवा गुरुवारच्या आरतीला मी जात असते इथे केंद्रामध्ये अहो ताई.
हां, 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 हां.
आणि परवा गुरुवार होता.
हां.
मग मी काम वगैरे आवरत होते आणि म्हटलं बाई स्वामी आता 10 मिनिटच राहिले, कधी पोचायची मी म्हटलं आरतीला.
हां. हां, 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 हां.
आणि मग 10:15 झाले. मग आमच्या इथनं रिक्षा भेटतात, मग रिक्षासाठी 10 मिनिटं जावं लागतंय.
हां.
मग गेली आणि काय सांगू ताई, तिथं रिक्षाच भेटेना हो मला. 15-20 मिनिटं तिथंच थांबले.
अरे बापरे! हां.
म्हटलं बाई आता 10:35 झाले, आरतीचा तर टायमिंग झालाय, आता काय करावं म्हटलं.
हां, हां, हां.
पण नाही म्हटलं, जाणारच मी, किती पण उशीर का होईना केंद्रामध्ये जाऊन तर येणारच.
हां, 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 हां.
आणि ताई मी गेले तर मी म्हणत होते मला स्वामी समर्थांचं ते जप एक माळी जप घेतात बघा, हा ते म्हटलं ते तर मला भेटायला पाहिजे, ते तर भेटायला पाहिजे.
हं. हां, हां. हां, हां.
आणि ते त्या दिवशी नेमकं स्वामी चरित्र पारायण होता हो ताई.
अच्छा. हां, हां.
हा, मग मी पारायणाला बसले, मग स्वामी समर्थांचं ते जप केला एक माळ.
हां, हां.
म्हटलं बाई स्वामी मला तेवढ्यापर्यंत तरी आणलात, खूप तो अनुभव शेअर करायचा होता ताई.
अरे वाह! <laughs> अच्छा, अच्छा.
हा, तर खूप छान वाटला हो ताई.
खूप छान. हां ना. <chuckles> खूप छान ताई.
हो हो.
मी शेअर करते.
आता म्हणजे भावाला पण या सेवेत येण्यासाठी काहीतरी स्वामींनी करावं तेवढंच एक मागणं आहे स्वामींकडे.
हं. हां, हां. वाह! किती छान. ते होईल, सगळं छान होईल ताई. अनुभव शेअर केला ना तुम्ही, आता तुम्ही पुढचा अनुभव तोच शेअर कराल बघा.
बरं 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 ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
तुमचे अनुभव ऐकून ऐकून नाही का असं वाटतं जाऊ दे, छोटा मोठा का अनुभव होईना आपण पण ताईंना शेअर करावा असं वाटतं ताई.
<chuckles> <laughs> खूप छान, खूप छान.
खूप छान वाटतं.
मलाही छान वाटलं ताई हां.
बरं बरं.
श्री स्वामी समर्थ.
हो हो ताई, श्री स्वामी समर्थ.